संवेदनशील जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांची अपघातस्थळी तत्काळ भेट, मृतांच्या कुटुंबीयांना आधार देत कडक उपाययोजनांचे निर्देश. रवींद्र वळवी, मोलगी. नंदुरबार जिल्ह्याच्या मोलगी Akkalkuwa आमलीबारी घाटात दिनांक 9 नोव्हेंबर रोजी झालेल्या अत्यंत दुर्दैवी शाळा बस अपघातानंतर संपूर्ण जिल्हा शोकमग्न झाला असताना जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांनी संवेदनशील प्रशासनाचे दर्शन घडवले आहे. घटनेच्या दुसऱ्याच दिवशी दिनांक 11 नोव्हेंबर 2025 जिल्हाधिकारी डॉ. सेठी यांनी तत्काळ अपघातस्थळी धाव घेऊन संपूर्ण परिस्थितीची स्वतः पाहणी केली आणि पीडित कुटुंबियांना धीर दिला. या हृदयद्रावक अपघातात ज्या दोन निष्पाप विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉ. सेठी यांनी त्यांची वैयक्तिक भेट घेतली. या कठीण प्रसंगात त्यांनी शोकाकुल कुटुंबियांना भावनिक आधार देत प्रशासकीय मदतीची तत्काळ ग्वाही दिली. शासनामार्फत सानुग्रह अनुदान तातडीने देण्यात आले असून या व्यतिरिक्त आवश्यक ती सर्व मदत विनाविलंब पोहोचवली जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी दाखवलेली ही संवेदनशीलता खरोखरच प्रशंसनीय आहे. केवळ सहानुभूती व्यक्त करून जिल्हाधिकारी थांबल्या नाहीत, तर भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी त्यांनी तातडीने पावले उचलली. घटनास्थळीच त्यांनी स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग व शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. दुर्घटनेची सखोल चौकशी करून यामागील नेमकी कारणे शोधण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. विद्यार्थ्यांच्या प्रवास सुरक्षेसंदर्भात तातडीने आणि ठोस उपाययोजना करण्याचे आदेश दिले. शाळा बस वाहतुकीसंबंधी नियमांचे काटेकोर पालन आणि वाहनांची नियमित तांत्रिक तपासणी सुनिश्चित करण्यासाठी त्यांनी परिवहन विभागास कडक निर्देश दिले. या भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या प्रशासकीय भूमिकेची पुनरुच्चार करताना सांगितले की, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती सर्व काळजी घेण्यात येईल. जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांच्या या तत्पर, संवेदनशील आणि कठोर निर्णय क्षमतेमुळे नंदुरबार जिल्हा प्रशासनाने गुड गव्हर्नन्सचा एक उत्तम वस्तुपाठ समाजासमोर ठेवला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आता व्यापक स्तरावर उपाययोजना केल्या जातील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.